36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील सिद्धेश मंगलम येथे कांग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली आहे. जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी मत व्यक्त करताना बळवंतराव हे पुढचे खासदार कसे होतील, सर्व कार्यकर्ते आणि नेत्यांनी नवरात्रात तनमनधनाने मदत करून कांग्रेस पक्षाचा झेंडा पंजा या मतदारसंघाला लाभलेला आहे, तरी सर्वांनी आपापसातले मतभेद विसरून एकजुटीने आपला कसा खासदार निवडून येईल असे प्रयत्न करावे, असं आवाहन भूगोलभाऊ देशमुख यांनी केलंय आणि मान्यवरांनी देखील केलंय. यावेळी उपस्थित जिल्हा अध्यक्ष कांग्रेस कमिटी आमदार बळवंतभाऊ वानखडे, प्रमोदभाऊ दाळू, प्रदीप देशमुख, सुधाकर भारसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, सपनाताई शिंगणे, सतीशभाऊ हाडोळे, रमेश सावळे, मनोजभाऊ पंछा, विजय दामले, अमर शिंदे, पहिला शिरसाट आदी उपस्थित होते.
मोठ्या संस्था असो की आमदारकी असो, तुम्ही लोकांना ताकदीनं हा जिल्हा साबूत ठेवला. याच्यानंतरही ज्याचं काही नसताना ते काँग्रेसची बैठक आहे म्हणून बोलतो, ज्याचं काही नसताना अशा पक्षांना या सीटा देण्यात आल्या आणि त्यांना निवडून आणण्याचं काम आपण लोकांना केलं. तर मागच्या वर्षी 5 वर्षाच्या आधी ज्या हिरोईनला आपण निवडून आणलं, मोठ्या ताकदीनं निवडून आणलं. काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता तुम्ही लोक यांच्या प्रेशर ही सीट काँग्रेसला सुटली आहे. जिथे ज्या जिल्ह्यात 2014च्या बीजेपी मोदीच्या लाटेतही हा जिल्हा साबूत राहिला, हा जिल्हा काँग्रेसमय राहिला. जिल्हा परिषद असो की
आंबेडकरी चळवळीतील लोकांचे काही मतं हे गोठल्या गेली पाहिजे, याकरता जाणीवपूर्वक 2 ते 3 लोकांना उभं केलं जाईल आणि त्याच्या पाठीमागे फार मोठा खर्च केला जाईल. तेव्हा तेजस असेल, सागर रायबोले असेल, देवानंद गायबोले असेल, रमेश सावळे असतील, इकडे अविनाश मुरकुटे असेल, गणेश दामले असेल, या सर्वांचं काम पडतंय की तुम्ही घराघरापर्यंत गेले.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.